पैशाच्या पावसाच्या हव्यासापायी गमावले छत्तीस लाख. इंदापूरच्या भोंदू बाबाने आरोग्य विभागातील सेवानिवृत्त कनिष्ठ लिपिकाला घातला गंडा. सध्याचे विज्ञान युग आहे, मात्र या जगात आजही भोंदूगिरी करणारे आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतात. माण तालुक्यातील देवापूर गावचे कांता वामन बनसोडे हे सेवानिवृत्त आरोग्य विभागातील कनिष्ठ लिपिक आहेत. ते मंगेश भागवत या एका भोंदूबाबाच्या जाळ्यामध्ये अडकले. त्या भोंदूबाबाने पैशाचा पाऊस पाडून देतो अशी बतावणी करून तब्बल छत्तीस लाख रुपयांना फसवले असून त्या भोंदूबाबाला म्हसवड पोलीस अभय देत आहेत. यामुळे न्यायासाठी म्हसवड पोलीस ठाण्याच्या दारातच बनसोडे हे सहा जानेवारी रोजी उपोषणाला बसणार आहेत. बनसोडे यांनी सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांना याबाबतचे निवेदन दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे की बनसोडे हे प्राथमिक आरोग्य केंद्र म्हसवड येथून कनिष्ठ लिपिक या पदावरून सेवानिवृत्त झाल्यानंतर ते शेती करतात. त्यांचे मित्र सर्जेराव वाघमारे हे मायाक्का देवीचे पुजारी असल्याचे सांगून त्यांनी त्यांचे मित्र मंगेश भागवत राहणार कळस तालुका इंदापूर हे पैशाचा पाऊस पाडून देतात, त्यांच्याकडे दैवी शक्ती आहे अशी बतावणी करून त्यांच्याकडे दोन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी घेऊन गेले. भागवत यांनी त्यासाठी पूजेचे साहित्य आणण्याकरिता ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी छत्तीस लाख रुपयांची रक्कम घेतली. यावेळी हरिभाऊ काटकर, काशीनाथ शेलार, सुनील धोत्रे, आनंदा पिंपळदरे यांनाही वाघमारे यांनी बोलवून घेतले. त्यांच्यापैकी काटकर यांनी दोन लाख, पवार यांनी चार लाख, धोत्रे यांनी दोन लाख आणि पिंपळदरे यांनीही आठ लाख रुपये दिले. कांता बनसोडे हे अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भागवतच्या घरी गेले. त्यांच्या घरात काळूबाईच्या देवीसमोर सहा बंदिस्त बॉक्स बनसोडे यांना देऊन त्यात तीस कोटी रुपये आहेत, ते एकविसाव्या दिवशी उघडा असे त्यांनी सांगितल्याने एकविसाव्या दिवशी बॉक्स उघडल्यावर त्यातून पेपरची रद्दी निघाली. मग बनसोडे यांनी फोन करून भागवत आणि वाघमारे यांना संपर्क करून रद्दी निघाल्याचे सांगितले. तेव्हा त्यांनी बॉक्स आणून द्या, तुमचे पैसे देतो असे सांगितले.